Hello friends, welcome back to Sneha's food katta. आज आपण बघणार आहोत घरगुती थालीपीठ भाजणी कशी बनवायची. तर त्यासाठी आपण या ठिकाणी खूप सारं सामान असं घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. अतिशय सोप्या पद्धतीने कमी वेळात झटपट अशी होणारी ही भाजणी आहे आणि हे खूप पौष्टिक असतं आपल्याला. आजकाल तुम्ही बघतच आहात, डाएट हा खूप महत्त्वाचा भाग बनलेला आहे दैनंदिन जीवनाचा. आणि डाएटमध्ये जर हे सगळ्या गोष्टी आपण खात असू तर वेट लॉससाठी खूप हेल्प होते याची. तुम्ही बघू शकता किती छान असं हे गहू भाजलेलं आहे. थोडासा वेळ लागतो या गोष्टीला, पण खूप छान असं होतं. आणि ही जी भाजणी बनवलेली आहे ही ऑर्डरची भाजणी आहे. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मोबाईल नंबर देते. आम्ही पुण्यामध्ये ऑर्डर घेतो, सदाशिव पेठ, नारायण पेठ, नवी पेठ, म्हणजे इथून एक किलोमीटर दोन किलोमीटरपर्यंत आम्ही ऑर्डर घेतो. तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर मी मोबाईल नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, कमेंट बॉक्समध्ये पण देते. आणि तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला समजेल आपण अजून काय काय ऑर्डर घेतो, कोणत्या कोणत्या अजून आपण डिशेस लोकांना प्रोव्हाइड करतो. ज्वारी आहे, मूग डाळ आहे, परत पोहे आहेत छान असे भाजलेले, तांदूळ आहे, तुम्ही बघू शकताय.
सगळं खमंग असं भाजून घेतलेलं आहे. आणि आता हे छान आपण असं दळून घेणार आहोत. गिरणसुद्धा आपली घरगुतीच आहे, घरघंटी, त्याच्यामध्ये हे सगळं आपण दळून घेणार आहोत. आणि हे आपण अशीच ऑर्डर घेतो याची पूर्ण. आणि ऑर्डरसाठी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देत आहे, तुम्ही जावा आणि त्याच्यावरती बघा. कमेंटमध्ये सुद्धा मी पिन करते, ऑर्डर तुम्ही मला देऊ शकता. ही सुद्धा ऑर्डरच आहे. ही एक किलो भाजणीची मला ऑर्डर आहे. आम्ही थोडंसं एक्स्ट्राच करतो, कारण कधी कधी माउथ पब्लिसिटी तुम्हाला माहितीच आहे की चांगलं वाटलं तर लोकं आपोआप सगळ्यांना सांगतात. तर असेच आत्तापर्यंत एक दहा पंधरा लोकं तरी जोडलेले आहेत. मी आत्तापर्यंत यूट्यूबवरती हे सांगितलं नव्हतं, फर्स्ट टाईमच सांगतेय. तुम्हाला ऑर्डर प्लेस करायची असेल तर तुम्ही नक्कीच आपल्या चॅनेलवरती मला कमेंट करू शकता. कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्ही मला कमेंट करून सांगितलं तरी आम्ही ऑर्डर घेऊन तुम्हाला ती पोच करू. जर पुण्यामध्ये सदाशिव पेठेत तुम्ही सदाशिव पेठेपासून एक दोन किलोमीटरच्या अंतरामध्ये असाल तर आम्ही ते तुम्हाला होम डिलिव्हरी प्रोव्हाइड करू. जे काही आहे ते तुम्ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर देते, त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून मला क-, तुमची ऑर्डर प्लेस करू शकता. आणि जर तुम्हाला अजून काही डाऊट्स वगैरे असतील तर त्याच्यावरती तुम्ही मला विचारा, कॉल केला तरी मी त्याच्यावरती तुम्हाला एक्सप्लेन करेन. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपण घरगुती पद्धतीने खूप छान असं सगळं एक एक सामान निरखून त्या गोष्टी घरात ज्या वापरतो तेच आम्ही ऑर्डरमध्ये सुद्धा देतो. काही असं नाही की कमी दरातलं सामान वापरायचं आणि लोकांना काहीतरी उगाच द्यायचं, कारण हे लोक सगळे एक विश्वासानं कस्टमर येत असतात. आम्ही सगळं सामान डी मार्टचं वापरतो आणि डी मार्टचं तर सगळ्यांनाच माहिती आहे, एक स्टँडर्ड सगळ्यांच्या घरात असतंच ते. आणि तुम्ही बघू शकता आता आपलं भाजणीचे हे काही जे काही एक नऊ दहा इन्ग्रेडियंट आहेत पंधरा इन्ग्रेडियंटची आपली भाजणी आहे टोटल. त्याच्यातले आपले हे आता भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. आजकाल बाजारात जी मुसळी हा प्रकार आलेला आहे, जो मॉडर्न डायटिंगचा एक अविभाज्य भाग असा इम्पॉर्टंट भाग असा मानला जातोय, त्याच्याऐवजी आपण का महाराष्ट्रीयन डिश भाजणी थालीपीठ खाऊ नये?
आता माझा लाईव्ह मध्येच दोन
तुम्ही बघू शकता ही पाच किलोची भाजणी झालेली आहे. आता भाजणीमध्ये पण कसं आहे, आम्ही सगळ्यांनाच सगळं चालतं असं नाहीये. तर या ठिकाणी मक्का वापरला नाहीये, पण बाकीचे सगळे इन्ग्रेडियंट तुम्ही बघू शकताय मी याच्यामध्ये काय काय घातलेलं आहे. काही लोकांना मक्का हवा असतो, नको आहे, त्या प्रमाणात आपण ते तसं बनवून देतो. हिरवे मूग आहेत. आपल्याकडे खमंग अशी भाजलेली सगळं धान्य आणि त्याची बनवलेली भाजणी आहे. तुम्ही मला ऑर्डर प्लेस करू शकता. मी कमेंट बॉक्समध्ये नंबर देत आहे, त्याच्यावरती जा, चॅनलवरती माझ्या जा. कोणत्याही व्हिडिओमध्ये मला कमेंट केली तुम्ही की तुम्हाला मोबाईल नंबर पाहिजे किंवा डी एम करा तुम्ही मला. इन्स्टावरती पण आपलं पेज आहे, फेसबुकवरती पण पेज आहे.
त्याच्यावरती Sneha's food katta याच्यावरती जा आणि मला डी एम करा. मी तुम्हाला त्याच्यावरती सांगते की आपण कसं होम डिलिव्हरी वगैरे प्रोव्हाइड करतो. पुण्यामध्येच आपण होम डिलिव्हरी प्रोव्हाइड करतो. आउट ऑफ पुणे वेगळे चार्जेस आपले लागतात. तुम्ही बघू शकताय खमंग अशी भाजणी आपली भाजतीये. हे थोडं गार व्हायला ठेवलंय. आता याची एक किलोची ऑर्डर होती, पण आम्ही जास्तच बनवलंय कारण कंटिन्युअस ऑर्डर येतात आणि आपल्याकडे थोडं प्रमाणात रेडी असेल तर मग कस्टमरला पण झटपट देता येतं. तुम्ही बघू शकता जवळपास पाच किलोच्या वरती ही भाजणी झालेली आहे. काही लोकांना थालीपीठ हे भाजणीचे म्हणजे सगळे इन्ग्रेडियंट असतात, पण कमी प्रमाणात भाजलेलं लागतं किंवा भाजत नाहीत असं होतं. आणि तसेच त्या भाजणीचे मग थालीपीठ बनवतात. आता आपण हे असंच गार करायला ठेवणार आहोत छान असं. मी माझ्या चॅनेलवरती सुद्धा थालीपीठ भाजणीचा रेसिपी टाकलेली आहे. सगळ्या प्रकारचे धान्य कडधान्य याच्यामध्ये आपण घातलेले आहेत. खायलाही खूप छान टेस्टी लागते, खमंग लागते आणि खूप हेल्दी अशी डिश आहे आपली महाराष्ट्रीयन डिश थालीपीठ भाजणी. तर तुम्हाला ही व्हिडिओ रेसिपी हा व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन लाईव्हसाठी व्हिडिओसाठी स्नेहाज फूड कट्टाला सबस्क्राईब करा. Thank you.